जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष अकरा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न छत्रपती शिवरायांनी आरमार उभारणीचा शुभारंभ केला मराठा साम्राज्यामध्ये कल्याण आणि त्याच्या आसपासचा संपूर्ण भाग होता तेथे सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे सत्ता अठ्ठावन्न साली जहाज बांधणीमध्ये कुशल अशा कारागिरांना काढून जहाजांची निर्मिती पहिल्यांदा सुरू झाली सिद्धी पोर्तुगीज इंग्रज आणि डच यांच्यापासून स्वराज्याचं रक्षण करणं हे मराठा आरमाराचं मुख्य काम पण महाराजांची नजर होती अथांग अशा समुद्र साम्राज्यावर सा काम सुरू असतानाच पद्मदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग सिंधुदुर्ग आणि आणखीन बऱ्याच छोट्या मोठ्या सागरी किल्ल्यांशी बांधणी सा आणि त्याच्या किनारी असणार हिंदवी स्वराज्य मराठा साम्राज्यातील व्यापाऱ्यांना समुद्र मार्गे मुक्तपणे व्यापार करता यावा तसेच राज्याची भरभराट होण्यासाठी समुद्राचं रक्षण अत्यंत गरजेचं होतं त्यामुळे संपूर्ण कोकणामध्ये असणाऱ्या असंख्य खाड्या जहाजांसाठी उत्कृष्ट असा आसरा होता तर समुद्र समुद्रकिनारी असणाऱ्या कठीण दगडाच्या जमिनी आरमाराच्या तळासाठी बलवान अशा होत्या अकरा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्याऐंशी घोरपडे केसोपंत त्रिंब कर्नाटकात दख्खन जिंकण्याच्या इरादाने असले आलेल्या औरंगजेबाने मराठ्याविरोधात आपली मात्रा चालत नाही असे पाहून आपली दृष्टी गोवळकोंडा आणि विजापूरकडे वळवली आणि अल्पावधीतच ती राज्य जिंकूनही घेतली ही बलाढ्य राज्य होती आल्यानंतर तो स्वराज्यातील कर्नाटक प्रांतात पुन्हा हल्ले सुरू करणार हे ओळखून छत्रपती संभाजीराजेंनी प्रांताचा बंदोबस्त करण्याला विशेष प्राधान्य दिले तिथे मुघल आणि मैसूरकरांच्या हल्ल्याला हरजीराजे महाडिक यांना एकट्याला तोंड द्यावे लागू नये म्हणून छत्रपती संभाजीराजेंनी ऑक्टोबर नोव्हेंबर इसवी सन सोळाशे मध्ये केशव त्रिंबल आणि संताजी घोरपडे यांना कर्नाटकात जायची आज्ञा केली या आज्ञेनुसार केशव त्रिंबक अवसंताजी घोरपडे आपल्या 12000 सैन्यासह हो कर्नाटकात पोहोचले 11 फेब्रुवारी इ.स. 1756 तुळाजींची निष्ठा पेशव्यांपेक्षा साताराच्या छत्रपतींच्या गादीवर अधिक होती त्यामुळे पहिले बाजीराव यांच्यानंतर सत्तेवर आलेल्या नानासाहेब पेशव्यांना आंगरे आपल्या अधिपत्याखाली असावे असे वाटत होते मुळात नानासाहेब पेशव्या सातारा छत्रपतींच्या एवढा द्वेष करू लागले की पुढे नानासाहेब पेशव्यांनी इंग्रजांशी मदत घेऊन मराठ्यांच्या बलाढ्य आरमाराचा कपट नीतीने पराभव केला इंग्रजांनी आंग्रेंचा दिवाण रामजी पंतास फितूर करून पेशव्यांस आपल्या बाजूने वळवले होते इंग्रजांची चालना

कैदेतच पर्वती पुणे येथे त्यांचे निधन झाले -e। अकरा फेब्रुवारी इसवी सन सतराशे साठ सन सतराशे साठ रोजी सदाशिवराव भाऊसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने उदगीर येथे मराठ्यांचा कट्टर शत्रू निजामाचा दारुण पराभव केला दिनांक अकरा फेब्रुवारी सन सतराशे साठ रोजी निजामशाही सा निजामशाहीशी तह झाला अकरा फेब्रुवारी इसवी सन अठराशे अठरा अजिंक्य दारा इंग्रजांनी जिंकला सन अठराशे चव्वेचाळीस साली तो छत्रपती प्रताप सिंह महाराजांच्या ताब्यात आला या गडावर पुरा पुरातन कालचे मंगळाई देवीचे व हनुमानचे हनुमंताचे मंदिर आहे अजिंक्य दारातील जो वाडा आहे तो कैलासवासी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला आहे कि दिल्ली सुटकेनंतर त्यांनी साताराला महत्व प्राप्त करून दिले या किल्ल्यावर दूधभावी सागरी सुलतान पीर मंगळाई शिवसागर सप्त ऋषी कोठी व भवानी ही सात तळी आहेत तसेच मंगळाई नृसिंह हनुमंत महालक्ष्मी रामेश्वर सप्तश्री विठोबा ही सात देवालय आहे शेख सल्ला व साकडा सुलतान हे दोन पीर येथे होते याच किल्ल्यावर महाराणी येसुबाई महाराणी व महाराणी अठ्रा उतरवून येथे युनियनच्या खडगविला साताराचा किल्ला हुकेबहन सप्तर्शीचा किल्ला मंगळाईचा किल्ला इस्मत आरा शाहूगड सतारे असेच अजिंक्यतारा या नावाचा किल्ला अजिंक्य तारा झाला अकरा फेब्रुवारी इसवी सन अठराशे अठरा छत्रपती प्रताप सिंह महाराज सातार गादीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेधे शकावली प्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जन्म झाला ईद पासून मराठी शाहीचा सा उदय झाला यानंतर सुमारे एकशे सत्त्याऐंशी वर्षांनी सात नोव्हेंबर अठराशे सतराला ला इंग्रजांनी शनिवार वाड्यावर युनियन जॅग फडकवला व अकरा फेब्रुवारी अठराशे अठरा रोजी जाहीरनामा काढून छत्रपती प्रतापसिंह महाराजांना सातारा या अत्यंत छोट्या राज्यावर बसवले अशा प्रकारे मराठाशाहीचा अस्त झाला वर उदय अस्ता आणि एकशे सत्याऐंशी वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत मराठेशाहीच्या आयुष्यात अनेक चढउतार मान अपमान जय पराजयाच्या घटना घडल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला स्वतः स्वतास हिंदू पदपादशहा म्हणून राज्याभिषेक करून घेतला दक्षिण दिग्विजय करून दक्षिणेकडे अप्रत्यक्ष नियंत्रण होते मराठे शाहीत सगळ्याच काही गोष्टी सुकत घडल्या नाही शिवरायांचा अकल्पित मृत्यू त्यातून उद्भवलेले वारसा युद्ध पटकारस्ताना शंभू राजांची अत्यंत तऱ्हेने हत्या छत्रपती राज मराठे व असंख्य सरदार सैनिकांचा अपुऱ्या ताकदीनिशी सतत सव्वीस वर्षे मुघलांशी संघर्ष व सतराशे एकसष्ट मध्ये मराठे आजवर विसरू न शकलेली दुःखद घटना पानिपत सग्रा संग्राम ह्या काही प्रमुख सुद्धा गोष्टी घडल्या अकरा फेब्रुवारी इसवी सन अठराशे अठरा बाजीराव रघुनाथराव पेशवे बंडकोर ठरवण्यात आले बाजीराव रघुनाथराव यांचा सुद्धा पाडाव करता येत नाही हे लक्षात आल्यावर इंग्रजांनी अखेर बाजीराव रघुनाथराव यांच्या सैनिकांना बिथरवण्यासाठी अकरा फेब्रुवारी सन अठराशे अठरा रोजी जाहीरनामा काढला त्याचाही अपेक्षित परिणाम न दिसल्याने दहा एप्रिल सन अठराशे अठरा रोजी छत्रपतींना फरमान काढावयास लावून बाजीराव रघुनाथराव यांना बंडकोर ठरवण्यात आले व तसे

خلوني أبالي.